साक्री तालुक्यातील काबऱ्या खडक धरणाचा भाग कोसळला, धरण फुटण्याची शक्यता. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील आंबळी शिवारात असलेल्या काबऱ्या खडक धरणाला गळती लागल्यानं धोका निर्माण झालाय. साक्री तालुक्यातील काबऱ्या धरणाच्या क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला, धरण पूर्ण भरलंय. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून धरणाच्या सांडव्याची दुरुस्ती सुरू होती. धरणाजवळच्या पायथ्याचा काही भाग खचल्यानं त्या ठिकाणाहून पाणी गळतीला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह धरणातून बाहेर पडत असून पाऊस सुरू राहिल्यास धरण फुटण्याची भीती गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लागलीच उपाययोजना न झाल्यास मोठी दुर्घटना होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. दरम्यान गेल्या अनेक महिन्यापासून धरणाचं काम संथगतीने सुरू असल्यानं धरण फुटण्याची परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप स्थानिक गावकऱ्यांनी केलाय. साक्री तालुक्यातील काबरा खडक धरणासंदर्भात वेळोवेळी पाटबंधारे विभागाला सूचित करण्यात आलं होतं, परंतु त्यांनी धीम्या गतीने काम सुरू ठेवलं. त्यामुळे आज धरण उठण्याची वेळ आली आहे. धरणाला लागलेली या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया देखील जात असल्यानं धरण रिकामं होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तात्काळ पाटबंधारे विभागाने दुरुस्ती करून पाणी थांबवावं अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
काबऱ्या खडक डॅम सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होत होता. आम्ही सध्याची परिस्थिती बघायला आलो तर इथं पाहिलं तर एकदम वाईट पोझिशन आहे. 2 वर्षापूर्वीचं जे काम चाललंय, जे कोरून ठेवलेलं आहे ते जे कुठल्याच पद्धतीने काम झालेलं नाही आहे. इथं फक्त 50-50 सिमेंटच्या बॅगा दिसत आहेत आणि त्यांची मशिनरी दिसते. आणि इथं लोकांना विचारलं तर फक्त कोरतायत, येत आहेत, बघून निघून जात आहेत. म्हणजे 2 वर्षापासून काही झोपा काढत होते का? आणि इथं सध्याची परिस्थिती अशी, जलजीवन त्या ज्या विहिरी आहेत त्या इथून पूर्ण चोपाळा गटासाठी इथून प्यायला पाणी जातो. हा पाणी आजच पूर्ण वाहून जाईल तर नंतरची परिस्थिती फार वाईट राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की 4 कोटी 88 लाख रुपये मंजूर केले. 4 कोटी 88 लाख रुपयामधून इथं असं दिसतंय की 50 लाख रुपयाचा सुद्धा खर्च झालेला नाही आजपर्यंत. मग नेमकं प्रशासन करतं काय? आणि जे बॅक साईडला जे काढावाचं काम चालू आहे तिथं फक्त 8 इंची कॉन्क्रीट टाकून लिपून घेत आहेत त्याला. आणि तिथं कमीत कमी ती 1.5 मीटरची वाल आहे, ते 1.5 मीटरची वाल जशी तशीच ठेवली जुनी आणि त्याला फक्त स्टील टाकून नवीन सारवासारवी करतायत. 4 कोटी 88 लाख रुपये जर 4 कोटी 88 लाख रुपये देऊन जर समजा हा काम आतापर्यंत पूर्ण संथगतीने झालं पाहिजे होतं, तो एकदम स्लो चालू आहे. आणि हा जर समजा अशीच परिस्थिती दिसते, हा जर समजा फुटला तर कैक लोक समजा लोक वाहून जातील, शेती वाहून जाईल, फार वाईट पोझिशन होऊन जाणार. इथं पाणी मुरले का पैसे मुरलेले आहेत हेच काही कळत नाही. जर समजा हा फुटला, इथं प्रशासनाचा एकही माणूस नाही. सध्याची परिस्थिती काय आहे आणि केव्हा पाऊस जास्त होईल आणि केव्हा काय परिस्थिती होईल इथं ते कोणालाच सांगता येत नाही. इथं प्रशासनाचा एकही माणूस नाही, प्रशासन झोपलेलं आहे, स्थानिक आमदार सुद्धा झोपलेले आहेत, स्थानिक आमदारांना सुद्धा कळत नाही की एवढं मोठं काम चालू असताना इथं काय परिस्थिती काय नाही आहे. फक्त साधा वाजा गाजा करून नारळ फोडला. सध्याची परिस्थिती काय आहे काय नाही, कोणता प्रशासनाचा माणूस नाही, कुठल्याच प्रकारचा आढावा घेतला नाही. आणि जर समजा उद्या उठून जर हा फुटलाच तर फार मोठा नुकसान होईल, जीवितहानी होईल. याच्यावर तात्काळ शासनाने ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे, नाही तर आम्ही डायरेक्ट आमरण उपोषण करू इथं. एवढंच बोलतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.